प्रभूच वाट दाखवी, स्वतः मला तो चालवी. सुचे मना जय हा विचार, तै वाटे समाधान फार.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय तेरा व वचन चोवीस आणि पंचवीसमध्ये आम्ही असे वाचतो, त्याने त्यांच्यापुढे दुसरा एक दाखला मांडला. कुणा एका मनुष्याने आपल्या शेतात चांगले बी पेरले, त्यांच्यासारखे स्वर्गाचे राज्य आहे. लोक झोपेत असताना त्यांचा वैरी येऊन गव्हामध्ये निधन पेरून गेला. प्रभू येशू ख्रिस्ताने स्वर्गाच्या राज्याविषयी आपल्या शिष्यांना दृष्टांतातून समजवण्यास सुरुवात केली आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने देहधारण करून स्वर्गाच्या राज्याला मनुष्यामध्ये आणले, परंतु त्याचा विरोध आणि तिरस्कार करून मनुष्याने परमेश्वराच्या राज्याचा विरोध आणि तिरस्कार केला. स्वर्गाच्या राज्यातील काही सत्य आपल्यासोबत वाटू इच्छितो. प्रथम, हे मनुष्याच्या अंतःकरणाच्या त्या स्थिती संबंधित आहे जे प्रभू येशू ख्रिस्ताचा स्वीकार करून आपल्या जीवनात प्रभू आणि तारणकर्ता म्हणून स्वीकार करतो. तो प्रभू मनुष्याच्या पापाच्या भाराला उचलून वधस्तंभावर परमेश्वराचा दंड जो मनुष्याला सहन करायचा होता त्याने स्वतः वधस्तंभावर सहन केला, मारला गेला, पुरला गेला आणि मेल्यातून तिसऱ्या दिवशी उठला. मरण आणि पापावर विजय मिळवून मनुष्यासाठी तारणाचा मार्ग तयार केला. प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून आपण पण स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करावा. परमेश्वराजवळ तुमच्यासाठी आमची हीच प्रार्थना आहे.
तो चालवी, तो चालवी, मला स्वहस्ते चालवी. मी त्याला मान्य सर्वस्वी, प्रभूच स्वतः चालवी.